तुमच्यामध्ये असणारे तीन शत्रू जे तुम्हाला आयुष्यात कधीच पुढे जाऊन देणार नाही. तुम्हाला जर काही वाटत असेल काहीतरी करावं, पण कुठेतरी अडवणूक हे तीन शत्रू घालणार आहेत. ते तीन शत्रू प्रत्येकाच्या आतमध्ये असतात. जनरली प्रत्येकाला त्या गोष्टी वाटत असतात, ते आजूबाजूला किंवा इतरांमध्ये नसतात, ते स्वतःमध्येच दडलेले असतात. त्याच्यामधला पहिला शत्रू आहे की लोक काय म्हणतील. आता लोक काय म्हणतील हा विचार पण आपणच करायचा आहे का? लोक आहेत, बोलणारच आहेत. तुम्ही काहीही करा, तुम्ही पॉझिटिव्ह करा, निगेटिव्ह करा, तुमच्या लाईफमध्ये कुठच्याही गोष्टीमध्ये तुम्ही काही करा, लोक काय बोलतील, फार फार 2 दिवस काहीतरी बोलतील, तिसऱ्या दिवशी दुसऱ्याला आपल्याबद्दल काहीतरी सांगतील, चौथ्या दिवशी सोडून देतील. ज्याला त्याला ज्याचे त्याचे व्याप आहेत. त्याच्यामुळे लोक काय म्हणतील या विचाराने आपण आपली जी प्रक्रिया आहे पुढे जायची ती अजिबात थांबवू नका. हा पहिला शत्रू आहे. दुसरा शत्रू म्हणजे हे माझ्याशी होऊच शकत नाही, हे मला कसं जमेल, हा प्रश्न आपणच आपल्याला करतो. लोकांना आपल्याबद्दल डाऊट्स असण्यापेक्षा स्वतःलाच जर स्वतःबद्दल डाऊट असेल, कॉन्फिडन्स नसेल स्वतःबद्दल, तर आपण पुढेच जाऊ शकणार नाही आहे. काहीतरी केल्याशिवाय काहीतरी मिळणार आहे का? अजिबात नाही. तुम्हाला काहीतरी ते करावं लागेल ना, तरच तुम्हाला त्याचे रिटर्न्स मिळणार आहेत. कुठल्याही फील्डमध्ये असू दे, कुठल्याही कामामध्ये असू दे, कशाही बाबतीमध्ये तुम्हाला काहीतरी द्यावं लागेल तर तुम्हाला मिळणार आहे. तसंच आहे, तुम्हाला यश मिळवायचं आहे, तुम्हाला काहीतरी खूप मोठं करायचं आहे, तर तुम्हाला त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागेल कुठेतरी. त्याच्यामुळे नशिबाला जर तुम्ही मला जर माझ्याशी होणारच नाही आहे किंवा असं करून नशिबाला जर तुम्ही दोष देत बसला स्वतःला स्वतः, तर तुम्ही आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकणार नाही. हा तुमचा सेकंड शत्रू. आणि थर्ड शत्रू म्हणजे सगळं काही माझ्याच मनासारखं होईल असं स्वतःलाच वाटत राहणं. आता सगळं काही आपल्याच मनासारखं नाही होऊ शकत. प्रत्येकाचा माइंडसेट हा वेगवेगळा आहे, प्रत्येकाची विचार करायची पद्धत वेगवेगळी आहे. प्रत्येक ईच अँड एव्हरी पर्सन हा वेगळ्या एकच गोष्ट हा वेगवेगळ्या पद्धतीने विचार करतो. प्रत्येकाचं एज, आता प्रत्येकाचं एज हे आपल्या एज एवढं आहे का? अजिबात नाही आहे. सो प्रत्येकाचे विचार हे आपल्या एजप्रमाणे कसं असेल? अजिबात असू शकणार नाही. त्यामुळे या गोष्टी आपल्या मनासारख्याच घडतील. नाही घडल्या ना तरी आपल्याला शेवटी जे आपल्याला वाटतं ते आपण करायचे. लोकं काय म्हणतील किंवा मग माझ्या मनाचं, आपल्यामध्ये ती स्किल असली पाहिजे, आणली पाहिजे आपण, की आपल्याला जे वाटतं ते आपण आपल्या पद्धतीने करून घेता आलं पाहिजे. डिपेंड नाही राहायचं की लोकं पण आपल्यालाच वाटेल तसं वागतील. अजिबात लोकं आपल्याला वाटेल, आपल्याला हॅप्पी होईल, आपण त्याच्याने खुश होऊ असं लोकं का वागतील? अजिबात ते वागणार नाही. आपल्यात ती स्किल आणावी लागेल की जे आपल्याला हवं आहे, जे आपल्याला पाहिजे तसं आपलं आपण वागता आलं पाहिजे. सो हा आहे तिसरा शत्रू. हे तीन शत्रू जर आपण आपल्या आयुष्यातून काढून टाकले तर आपल्याला यशाच्या मार्गावर जायला आणि तुमचं जे काही गोल असेल ते अचीव करण्याला कोणच अडवणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, हे तीन शत्रू तुम्हाला तुमच्या आयुष्यातून आजच डिलीट करायचे आहेत.